बा, जरा लक्ष ठेवजा तिकडे, किती जण आहेत बघ ना. कोण हा?
हा ना नक्की ठेव.
अरे ते लावती तात्याक विचार तरी.
संध्या वर करू नका.
वर करू नको रे, खाली घ्या होताला.
त्या का ऋषा हात आखडू नको.
पहिल्या ए प- याच याच साईडीक मारूचा. शिटीकडे लक्ष ठेव. शि- शिटीकडे लक्ष ठेवा.
तयारी झाला ओढूच्या तुम्ही तयार.
होल्ड करा मध्ये जरा थोडं, जास्त तयार आली तर.
मग सावकाशात तू.
वर.
ए लक्ष ठेव, ए लक्ष ठेव शिटीकडे, ए शिटीकडे लक्ष द्या.
सेकंड राऊंड आणि आदिष्टी वैभववाडीनं सेकंड राऊंड सुद्धा जिंकलेला आहे.
ओमकार. ए अक्षय, मस्त.
लक्षात ठेवा.
मागे ती घे. हा, चला लाडू आणा लाडू.
सगळे जमले पण इथं आता जमलो नाही. रांड दोघं स्वेटर घालून.
अरे ना थंय रशी घेतला मानेवर लात घालणार होता पण करतोस का?
अरे सगळे जमले पण तुका धाप नाही ते.
तशी लागतं खुळावलं.
मांजलकरवाडी प पहिल्या फेरीचा अंतिम सामना आदिष्टी वाफे ब वर्सेस दत्तसेवा मांजलकरवाडी आणि हा सामना आदिष्टी नावळे आदिष्टी वाघवे वर्सेस भगवती नावळे यांच्यामधली ही लढत. आणि आदिष्टी
आमच्या काय.
नवीन संघ जर कोणता आलेला असेल तर त्यांनी लवकर नोंदणी करायची आहे. पहिला राऊंड या ठिकाणी संपणार आहे. मला वाटतं फक्त एक शेवटची होईल यानंतर मांजलकरवाडी ब वर्सेस एक टीम टीम आहे, नाव यायचं वाक्य आहे अजून.
हा, पहिलं बक्षीस आहे ते रोख रुपये पाच हजार रुपये आहे.
अतिशय अतिकठीण लढत. आणि आदिष्टी हा संघ विजेता ठरलेला आहे. आदिष्टी
ओढ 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 ओमकार ओढ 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 ओमकार ओढ ओमकार सोडून आया ओमकार ओढ ओमकार ओढ इली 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 थोडी थोडी अजून थोडी थोडी घे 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 ओमकार ग्रीप लाव ग्रीप लाव.
आदिष्टी सामना होणार आहे. त्या संघाची अनाउन्समेंट करतोय. रघुचीवाडी ब वर्सेस मांजलकरवाडी अ अशा संघांमध्ये, अशा दोन संघांमध्ये हा सामना रंगणार आहे.
अगदीच काही सेंटीमीटर दूर विजयापासून ब या संघाने सुद्धा विजय संपादन केलेला आहे. आदिष्टी ब दोन एक असा हा विजय म्हणावा लागेल आणि या फेरीतला अंतिम सामना या ठिकाणी आणि दोन राऊंड सलग जिंकून आदिष्टी अ हा संघ बरोबर सांगतोय का? आणि मांजलकरवाडी अ या संघानं आता लीड होणारा संघ फायनल मध्ये आदिष्टी अ बरोबर खेळेल. सामना जिंकलेला आहे आणि अंतिम सामना जो होणार आहे तो आदिष्टी वर्सेस तीन आणि चार नंबरसाठी चार नंबरसाठी
मधल्या ब्रेकमध्ये आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले पाटील सर आहेत आणि एस के पाटील सर यांनी व्यासपीठावरती यायचं आहे कृपया.
आणि हा पहिला राऊंड दोन्ही संघ सज्ज झालेले आहेत पहिल्या राऊंड साठी. आणि पहिल्या काही सेकंदामध्ये संघ अ संघ ब ला बाद दिलेली आहे.
ए गचको दे पहिलोच.
आदिष्टी ब वर्सेस आदिष्टी अ आणि शेवटचा राऊंड आदिष्टी अ काही अंतर दूर रस्सी वैभववाडीकडे पोचते असं साधारण चित्र दिसतंय. काही सेंटीमीटर काही सेंटीमीटर आणि रस्सी वैभववाडीला पोचलेली आहे. आदिष्टी ही स्पर्धा जिंकलेली आलेला आहे आदिष्टी देवी वाघवे अ. आणि लगेचच या स्पर्धेचं बक्षीस वितरण या व्यासपीठावर संपन्न होईल. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. या वर्षीचा विजेता आणि उपविजेता दोन्हीही आदिष्टी वाघवे वैभववाडी यांनी जिंकलेला आहे आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण या सर्वांना सन्मानित करणार आहोत. सेवा ग्रामस्थ मंडळ लोरे मांजलकरवाडी स्पर्धा दोन हजार सव्वीस आणि विजेता संघ आदिष्टी देवी वाघवे अ.
विलास विलास नावळे, ज्ञानेश्वर दादा यांनी
सरपंच आदरणीय विलासजी नावळे साहेब, आदरणीय ज्ञानेश्वरजी सकपाळ यांच्या शुभ हस्ते आपण विजेत्या संघाला सन्मानित करतो आहोत. पाच हजार रुपये रोख आणि सन्मान चिन्ह देऊन आपण त्यांना गौरवतो आहोत. अतिशय सुंदर अशी कामगिरी आणि सर्वात महत्वाचं अतिशय निर्विघ्नपणे पार पडलेल्या या अतिशय शिस्तबद्ध नियोजनानं पार पडलेल्या स्पर्धा आपल्याला पाहायला मिळाल्या.
गेल्या वर्षीची कसर भरून काढली असं म्हणायला काय हरकत नाही. दोन्ही आदिष्टी देवी प्रथम आणि द्वितीय संघाचं आणि तृतीय आणि चतुर्थ संघाचं मंडळाच्या वतीने मनमनपूर्वक स्वागत. या संपूर्ण कार्यक्रमासाठी आपल्याला उपस्थित राहिलेले आमचे सर, त्याचबरोबर सगळं सर्व जे देणगीदार अनंत मांजलकर, विनोद कुर्डेकर, ध्रुव मांजलकर, रामदास करपे, त्याचबरोबर इतर सर्व मान्यवरांनी ज्यांनी ज्यांनी याला देणगी दिली आहे त्यामध्ये दिव्या पाचकुडे, लक्ष्मण रावराणे, राकम सर, अनिल गरम यांचंही मनपूर्वक स्वागत. हे हा कार्यक्रम गरज नाही आहे.
सगळ्यात महत्वाचं पाटील सरांचे आभार आणि
ए जॉन्टी रॉड्स आणि बॉन्टी रॉड्स बाहेर या.
ते हक्कदार असतील
ओ सर, आम्ही नको.
माझ्यासोबत काम करणारे आमच्या सोबत सगळ्यांसोबत काम करणारे मंडळी आणि सर्व
ए आता हलू नको, थांबा, असेच थांबा.
चल बाबा ये.
सर्व कार्यकर्ते.
तिचं
पत्ता लक्ष्मण सागर गजबा.
काय पूर्ण जा.
चालत चालत.
अं, ती नाही, आता नाही नाही, घेऊ नका, घेऊ नका.
काका पैसे दिले किती? एक रुपयात काय येतं?
अनु अनु चड्डी काढ त्याची, अनु चड्डी काढ, अनु चड्डी काढ त्याची, तो नाचता.
आता पुढे पुढे झाला तुम्ही दिसतो मी. वर कर ट्रॉफी, वर कर. हा, ते- असं बरोबर. पुढे सर, त्यांचा त्यांच्या असं पुढे जाऊ, सगळ्यांनी पुढे जावा. पुढे चला.